हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण मराठी चाचणी सराव पेपर सोडवणार आहोत. तर चला सोडूया. प्रश्न पहिला, एका शब्दात उत्तरे लिहा. एक, हाताचे शेवटचे बोट करंगळी. सॉरी, हा करंगळी. दोन, पुरण घालून करतात ते पुरणपोळी. तीन, फुलाचा भाग पाकळी. न उमललेले फूल कळी. एका हाताने वाजत नाही ती टाळी. लाकडे एकत्र बांधून केलेली मोळी. प्रश्न दुसरा, कोण ते लिहा. तुरु तुरु धावणारा कोण? ससोबा. निळ्या निळ्या डोळ्यांची कोण? बाहुली. कपाटात झोपणारी कोण? खेळणी. प्रश्न तिसरा, आवाज लिहा. डिंगोरीचा आवाज डिंग डिंग. भिंगोरीचा आवाज भिंग भिंग. सायकलचा आवाज ट्रिंग ट्रिंग.
प्रश्न चौथा, कोठे ते लिहा. फुलपाखरू दंग होते कोठे? फुलांच्या दुनियेत. फुलपाखरू बसते कुठे? फुलांवर, फुलावर. प्रश्न पाचवा, दिलेली अक्षरे असलेले शब्द लिही. च च चमचा, च म चा चमचा, च चाक, चा क, अ चार, ज अ जेवण, जेवण, जनता, जह ज जहाज, झ झ झबला, झ झबला, झ झाड, झ झाडू, श शेळी, श षटक,
शतक असतं.
सॉरी शतक, श शेत. सहावा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, देवा तुझे किती सुंदर आकाश. आ का श. देवा तुझे किती सुंदर आकाश. सुंदर चांदण्या. चांदण्या. सुंदर चांदन सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर. तीन, डिंग डिंग डिंगोरी. डिंग डिंग. डिंग डिंग. डिंग डिंग डिंगोरी बिंग बिंग बिंगोरी. चला तर भेटूया अशा छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.